मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ, सोन्यासारखा मी सोनार. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच त्याचं विशिष्ट असो. तर मित्रांनो, आज जी मी कविता घेऊन आलो आहे त्या कवितेचं नाव आहे दळण घेऊन चाललीस. मित्रांनो, ही कविता मला खूप दिवसापासून लिहायची होती, मात्र जमत नव्हती, पण आज ती शेवटी जमली आणि ती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. ही कविता दळण घेऊन, म्हणजे दळण हे आपल्या जीवनातला खूप एक भाग असतो. पूर्वी दळणाच्या बोलते ना, दळण घेऊन जाताना दळणच्या नावावर आपण एखाद्या व्यक्तीला भेटायचो. आता हल्ली कमी झालेलं आहे, पण दळण फोन आल्या कारणामुळे मात्र तिथली जे दळणवळण होतं तिकडची जी मजा आहे एखाद्या व्यक्तीला भेटण्याची, ती मजा आता संपूर्ण संपत चाललेली आहे. ह्या दळणाच्या नावाखाली आपण जायचो, एखाद्या व्यक्तीला भेटायचो, एक बहाणा आपल्याला मिळायचा. आणि मित्रांनो, ही कविता लिहिण्याचं कारण असं आहे की मी ही कविता जेव्हा लिहित होतो मला कंटाळा येत होता. मी खाली गेलो आणि एक व्यक्ती, एक मुलगी दळणाचा डबा घेऊन जात होती आणि दळणाचा डबा घेऊन जात होती, त्याच्यावरून ही कविता लिहिली आहे. तिला पाहिलं ना आपल्याला काय होतं त्याच्यावर जी लिहिली आहे त्या कवितेला मी सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे दळण घेऊन चाललीस. निराश होतो तुला पाहिलं खुश झालो, खूप दिवसांनी दिसलीस. दळण घेऊन जाताना पाहिलं तू माझ्याकडे वळून, माझं मन पडलं तुझ्या प्रेमात गळून. कुशीत तुझ्या दळणाचा डबा तुला पाहिलं टवटवीत झालो, त्या कुशीत माझा तू हात धरशील का आणि माझं वळण मी तुझ्या घरी घेऊन येऊ का. दळण घेऊन जात होतीस त्याच वेगाने मी तुझ्या मागे येत होतो, माझ्या वेड्या वेगालाही मी आवर घालत होतो. परत वाटलं तू वळून पाहशील आणि माझ्याशी बोलशील. दळणाचा डबा तू चक्कीत द्यायला चालली, आपल्या संसाराची चक्की पिसू. मी चक्कीवर पोचलो तिथे तुझं लक्ष नव्हतं, मी चक्कीवर पोचलो तुझं लक्ष नव्हतं. मी पटकन चक्कीत शिरलो, तू दळणाचा डबा माझ्या हातात दिला और कितने बजे आओ भैया असं बोलली. असं बोलताच त्या दळणावर मात्र पाणी फिरून गेलं. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आपण एखाद्या व्यक्तीवर दळण घेऊन जातानाच तिच्यावर प्रेम होतो आणि आपली अपेक्षा तिच्यावर कशी असते त्याच्यावर ही कविता लिहिली आहे. Like, share and subscribe. सगळ्यांना ही कविता पाठवा. खूप दिवस झाले, हल्ली 7 ते 8 दिवस झाले मी व्हिडिओ नाही बनवू शकलो, बरं नव्हतं आणि एक वेगळ्या कारणामुळे बाहेर पण होतो म्हणून नाही बनवू शकलो. कविता तर माझ्याकडे खूप आहे पण मला टाकण्यासाठी वेळ नाही आहे, पण लवकरच्या लवकर मी तुमच्यासाठी कविता टाकणार. आणि एक विनंती आहे की प्रत्येकाने ह्या कविता प्लीज सगळ्यांनी पहा, कारण की हे मी तुमच्यासाठी लिहित असतो. तुम्ही पाहिलं नाही, मी लिहिलं पण तुम्ही पाहिलं नाही आणि तुम्हाला एन्जॉय न वाटला तर मला ही कविता बनवून काहीच फायदा नाही. Like, share, subscribe. Thank you so much.